नमस्कार रसिक हो. आज 15 एप्रिल म्हणजेच कविवर्य सुरेश भट यांचा जन्मदिवस आणि हाच दिवस मराठी गझल दिवस म्हणूनही साजरा केला जातो. तर आजच्या दिवशी त्यांचं संस्मरण करण्याचा मानस आहे. सुरेश भटांना जेमतेम 71 वर्षाचं आयुष्य लाभलं आणि त्यांच्या हयातीत त्यांचे 5 काव्यसंग्रह प्रकाशित झाले. ते म्हणजे रूपगंधा, रंग माझा वेगळा, झंझावात, एल्गार आणि सप्तरंग. सुरुवातीच्या काळात भटांवर अश्लाघ्य अशी टीका झाली. टीकाकारांची मजल भटांचा भटारखाना इतकं म्हणणे इतपत खालच्या स्तराला गेली होती. पण भटांचा स्वतःवर आणि आपल्या गझलेवर प्रचंड विश्वास होता. अखंड ध्यास आणि मेहनत घेऊन मराठी गझलेचं रोपटं त्यांनी रुजवलं आणि आज त्याचा वृक्ष झालेला आहे. इतक्या वर्षात भटांच्या गझलांबद्दल अनेक अंगांनी लिहिलं गेलंय, बोललं गेलंय, पण त्यांच्या गझलेचे काही पैलू अजूनही दुर्लक्षित राहिले आहेत का, आणि तसे राहिले असतील तर त्याबद्दल चर्चा करण्यासाठी मी आज ज्येष्ठ कवी सदानंद डबीर यांना बोलावलेलं आहे. आणि सर, आपण काय सांगाल या विषयावर?
रूपगंधा हा भटांचा 1961 साली जो संग्रह प्रकाशित झाला तो मुख्यतः कविता संग्रह आहे. त्याच्यामध्ये 2-3 गझला आहेत. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे, किंवा पूर्तता माझ्या व्यथेची माझी या मृत्यूत व्हावी, या गाजलेल्या गझला आहेत. भटांनी स्वतः लिहून ठेवल्याप्रमाणे 1955 साली त्यांनी काही कविता, गझल सदृश कविता लिहिल्या होत्या, पण त्यांनाही त्या गझल आहेत हे माहिती नव्हतं. आणि 20 मे 1957 रोजी त्यांनी पहिली खरी व बरी गझल लिहिली असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे. ती गझल कुठली आहे आता मला आठवत नाही. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, ही तुम्ही शैली बघाल तर भट सरळ तुम्हाला काहीच सांगत नाही, ते प्रतिकात्मक सांगतात, हे एक तरलपणे सांगतात किंवा ते अतिशय काव्यात्मक शैलीमध्ये बोलतात. त्याच्यानंतर जो संग्रह आला तो एल्गार, तिथे मात्र भटांची शैली बदललेली आढळते. भट अधिक सामाजिक विषय हाताळायला लागले, त्यांची भाषा बदलली. थुंकले तोंडावरी तो केवढा सत्कार होता, किंवा एल्गार ही गाजलेली गझल की हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही, हे जी शब्दकळा आहे ही तशी गझलच्या प्रकृतीच नव्हती, म्हणजे अपेक्षित नसते. पण त्यांना जे सांगायचं होतं ते थोडक्यात सांगायचं तर रंग माझा वेगळ्याच्या तुलनेमध्ये एल्गारमध्ये ती गझल अधिक लाऊड झाली, अधिक आवाज, हां, अधिक लाऊड, अधिक आवाजी व्हायला लागली.
रांगडेपणा यायला लागला भाषेत.
त्याच्यानंतर अर्थात तरल गझल त्याच्यात आहेत, नाही असं नाही. आणि त्याच्यानंतर जो आला म्हणजे त्यांचे नंतर दोन आणखीन संग्रह आले की झंझावात आणि सप्तरंग. पण रंग माझा वेगळा म्हणजे त्यांना गझल गवसली, एल्गारमध्ये त्यांना पूर्णपणे वशी झाली आणि गझल सम्राट झाले. बट खऱ्या अर्थाने एल्गारमध्ये गझल सम्राट झाले आणि नंतर तो बाज त्यांनी टिकवला, म्हणजे पण फार ते शिखर गाठलं त्यांनी ते एल्गारमध्येच गाठलं होतं. तर भटांच्या तुम्ही जे विचारलं तसं की भटांचे जे काही पैलू दुर्लक्षित राहिले ते माझ्या मते असे की भटांच्या काही अत्यंत तरल शेर आहेत आणि तरल गझला आहेत, त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं, कारण भटांचा आवाजी बाज जो होता तो लोकप्रिय झाला. आणि दुसरा पैलू म्हणजे भट स्वतः अशी म्हणायचे की माझा देवाधर्मावर विश्वास नाही, ही साधीसुधी माणसं त्यांची सुखदुःख हेच माझ्या जिव्हाळ्याचे विषय आहेत. आणि त्यामुळे त्यांनी अशाच प्रकारच्या गझला लिहिल्या. ते म्हणाले की निसर्ग वर्णनावर गझल लिहिता येऊ शकते, लिहिली जाते, पण निसर्ग वर्णन किंवा हे वगैरे हे माझ्या जिव्हाळ्याचे विषय कधी नव्हतेच. त्यामुळे त्यांनी माणसांची गझल लिहिली. त्याच्यातसुद्धा काही काही वेळा तुम्ही बघाल की त्यांचे अत्यंत तत्वचिंतनात्मक असे शेर आलेले आहेत, दार्शनिकता त्यांच्या शेरामध्ये आलेली आहे आणि हा पैलूसुद्धा दुर्लक्षित राहून गेला आहे.
तर सर, भटांच्या गझलेतले दोन दुर्लक्षित राहिलेले पैलू म्हणजे तरलता आणि दार्शनिकता याबद्दल तुम्ही बोललातच, पण आता तरलता म्हणजे नेमकं काय हे जरा आम्हाला समजावून सांगाल का?
हे बघा, तरलता काय नाही हे आधी सांगतो की तरलता म्हणजे नाजूक मुलायम शब्दकळा, ज्याला भटसाहेब शब्दखोरपणा म्हणायचे, तसं अपेक्षित नाही. तरलता म्हणजे काव्यात काहीतरी तुम्हाला जाणवतं पण सांगता येत नाही. मी त्यासाठी एक माझा आवडता उर्दू शेर मोहम्मद अलींचा कोट करतो. ते म्हणतात, दूर तक बेकार सी एक दोपहर, दूर तक बेकार सी एक दोपहर, एक परिंदा बेसबब उडता हुआ. आता एक त्यांनी पहिल्या ओळीत चित्र सांगितलं की एक अगदी रखरखीत दुपार आहे, कंटाळवाणी, बेकारसी, नुसतं काही नाही, आणि मध्येच एक पक्षी उडाला. आता ह्याच्यात असं म्हटलं तर असं काय पहिली ओळ म्हणजे प्रस्तावना, त्या दुसरी उत्कर्ष, असं काही नसून सुद्धा हा शेर अत्यंत गाजलेला आहे. ह्याच्यावर उर्दूमध्ये खूप लिहिलं गेलं या शेरावर. तर हे आता हे हे हा तरल शेर तुम्हाला जाणवतं पण सांगता येत नाही. मी तुम्हाला सांगू का थोडक्यात, दवबिंदू हा फुलाच्या पाकळीवर मोती असतो, मोत्यासारखा दिसतो, मोती असतो, पण तुम्ही उचलायला गेला तर तुमच्या हाती काहीच लागत नाही. तसं तरलता ही तुम्हाला जाणवते पण तुम्हाला दाखवता येत नाही, सांगता येत नाही, त्याला मी तरलता म्हणतो. आता आपण भटांची उदाहरणं घेऊ. पहिला मी शेर घेतो रूपगंधामधला की कोवळ्या लावण्य गंगे च्या मिठी माझी बुडालो, त्या काळातली भाषा आहे मिठी माझी वगैरे.
हं.
कोवळ्या लावण्य गंगेच्या मिठी माझी बुडालो, बावरे पाते जीवाचे कापऱ्या श्वासात हाले. कोवळी एक तारुण्यातलं पदार्पण केलेला तो अनुभव आहे समजा, तो कोवळं तारुण्य आहे, पण लावण्य आहे, पण कसं लावण्य गंगा, गंगा म्हटल्याने त्याला त्यांनी पावित्र्य दिलं.
हं. हं.
आणि कोवळ्या लावण्य गंगेच्या मिठीमध्ये हरवलं वगैरे नाही, कोवळ्या लावण्य गंगेच्या मिठी माझी बुडालो, कारण गंगा म्हटलंय त्यामुळे तो बुडालो शब्द आला.
हं. बरोबर.
हा हे तसं. आणि त्याच्यामुळे काय झालं की तो ते जे तो थरार असतो बघा तारुण्यातला, ते तो हा एक असं बावरं पाहतं जीवाचं असं हलतंय जणू काय म्हणजे.
हं. हं.
आणि ते कशाने हलतंय, कुठला वारा आहे, ते आपल्या श्वासांचा आहे. कोवळ्या बावरे पाते जीवाचे कापऱ्या श्वासात राहिले, श्वाससुद्धा कापरा आहे. हे इतकं नाजूक वर्णन करतात आणि एक एक शब्द असा काहीतरी तरलपणे येतो, तुम्हाला खूप काहीतरी सांगत जातो मी.
हं.
किंवा या दुपारी मी कुणाला हाक मारू, झंझावातमधला शेर आहे, या दुपारी मी कुणाला हाक मारू, ओळखीचे चेहरे वितळून गेले.
हं. हं.
आता चेहरे हरवून गेले, चेहरे विसरून गेले, पण चेहरे वितळून गेले म्हटल्यानंतर तो येथे एक्सप्रेशन इतकं तरल येतं की अरे काय ते ते मेणाचे चेहरे होते का वितळून गेले म्हणजे, असं काहीतरी तुम्हाला वाटतं.
हं.
आणि ते तो शब्द तुमच्या काळजात घर करतो, चेहरे वितळले म्हणजे काय. ही जी आहे ना ही तरलता आहे.
हं.
आता मी तुम्हाला काही शेर सांगतो, त्याच्यावर टिप्पणी न करता सांगतो की दिले कशाला नभास झोके तुझ्या स्वरांनी, दिले कशाला नभास झोके तुझ्या स्वरांनी, कधीच गाणे तुझे मला शिंपडून गेले.
वाह! हं.
आता तुझ्या गाण्याने मला शिंपडणे म्हणजे हे तुम्ही कल्पना की किती किती नाजूकपणे, किती तरलपणे सांगताय ते. असे किंवा तू उन्हाची कोवळी भोळी कळी, आता उन्हाची कोवळी कळी हेच मुळात काहीतरी छान वाटते आपल्याला. आणि का तुला अंधार माझा सापडे, तिथे कॉन्ट्रास्ट निर्माण करतात की माझा अंदाज तुला काय सापडणार, तू तर उन्हाचीच कळी आहेस म्हणजे.
हं. हं. हं.
आता तुम्हाला सांगा की याचा अर्थ काय तुम्ही सांगायचं, तुम्हाला कळला अर्थ, जाणवला, कळला, पण तुम्हाला सांगता येत नाही आहे, ही तरलता मला अपेक्षित आहे.
सांगता येईल. हं.
आणि असे त्यांचे अनेक तरल शेर आहेत, अशा काही तरल गझला आहेत की त्यांच्याकडे फारसं लक्ष गेलं नाही, कारण त्यांनी जो एल्गारमध्ये बाज सुरू केला त्याला मास अपील होतं, तो अत्यंत लोकप्रिय झाला आणि मग त्यामुळे त्या बाजाकडे जास्त लक्ष गेलं. भट म्हणजे असं काहीतरी जोरकस गझल अशी झाली, हे तरल गझला मागे पडल्या.
आता भटसाहेबांच्या गझलेतला दुसरा दुर्लक्षित राहिलेला पैलू म्हणजे दार्शनिकता किंवा philosophical side of Suresh Bhat, यावर थोडंसं भाष्य केलं तर बरं होईल.
सुरेश भटांनी असं म्हटलेलं आहे की माझा देवाधर्मावर विश्वास नाही, मी माणसाची गझल लिहितो. पण तरीसुद्धा काही काही शेरांमध्ये त्यांच्या फिलॉसॉफी किंवा तत्त्वचिंतनात्मकता, दार्शनिकता येते आणि जे अद्वैतवाद किंवा मायावाद असं न म्हणता काही तशा प्रकारचे शेर येतात.
हं.
ते मी तुम्हाला तसे काही शेर सांगतो बघा, की हा शेर आहे रूपगंधामधला, की हे रिते अस्तित्व माझे, शोध शून्यातील वेडा, माझिया मागेच माझी सर्व ही ओझी राहावी.
हं.
ही अत्यंत गाजलेली गझल आहे.
हं.
त्यातला शेर आहे की पूर्तता माझ्या व्यथेची माझ्या मृत्यूत व्हावी. आता रिते अस्तित्व म्हणजे हे नाहीच आहे. मायावाद जो म्हणतो की तुम्ही नाहीच आहात, म्हणजे मग तुमचा जन्म झालेलाच नाही, अस्तित्वच नाही आहे तुमचं काही, असं हे म्हणून ते रिते अस्तित्व. तर शोध शून्यातील, तर शून्य तर संकल्पना आपल्याकडे आहेच, म्हणजे की हे काय नाही आहे, शून्य आहे सगळं.
हं.
तर त्याला आपण शोध घेतोय आणि ते सुद्धा रित्या अस्तित्वाने शून्यात शोध घेतोय.
हं.
माझ्या मागेच माझी सर्व हे तर ठीक आहे, पण हे जे हे आहे ना, आता ही दार्शनिकताच आहे, ही फिलॉसॉफीच आहे म्हणजे. त्याच्यानंतर ते म्हणतात की मीच माझा चेहरा आणि मीच माझा आरसा, जाणतो मी पाहुनी माझ्यात मी आहे कसा. आता परमेश्वर किंवा चैतन्य जे म्हणतात ते एकमेव आहे, दुसरं काही अस्तित्वातच नाही. आणि दुसरं काही नाहीच म्हटल्यानंतर त्या चैतन्यातूनच पंचमहाभूतं निर्माण झाली आणि त्या आरशात त्यांनी स्वतःचा शोध घेतला.
हं.
असे एक आपल्याकडे जी फिलॉसॉफी आहे त्याकडे हा शेर जातो म्हणजे. किंवा हरवले आयुष्य माझे राहिले हे भास, हरवले आयुष्य माझे राहिले हे भास, धगमगे शून्यात माझी आंधळी आरास. हरवले आयुष्य राहिले भास तर पण ठीक आहे, आपल्याला कळतं, पण धगमगे शून्यात म्हणजे हे जे अरे जे नाहीच आहे त्याला तुम्ही आपण मानतोय म्हणजे हा पुन्हा मायावाद झाला.
हं.
आणि पुन्हा ते बघा की झगमगे वगैरे म्हणत नाही, धगमगे, ती ते चैतन्य जे आहे त्याला धग आहे, म्हणजे ऊर्जा आहे, म्हणून ते धगमगे शून्यात माझी आंधळी आरास.
ऊर्जा आहे.
प्रत्येक शब्द तो जो आहे तो म्हणजे फिलॉसॉफीकडे बोट दाखवणारे असे शब्द आहेत हे सगळे.
हं.
मी उरलो सुखदुःखांच्या वरपांगी भासांपुरता, म्हणजे माझं आता मी काय संपलं सगळं, आता मी फक्त पण वरपांगी भास, सुखदुःख हे सुद्धा भास आहे तसं म्हणतो, कारण आपण आपला जन्मच भास आहे, आपलं जीव जगणंच भास आहे.
हं.
आणि मग ते बरोबर म्हणतात की हे जगणे जगणे नाही, ही काया काया नाही, हे शरीरच मायावी आहे, ही काया कायाच नाही आहे मुळी.
हं.
ही आपली फिलॉसॉफी आहे, दार्शनिकता आहे.
हं.
किंवा त्याच्यानंतर एक एक खूप सुंदर शेर आहे की बघून रस्त्यावरील गर्दी कशास मी पाहण्यास गेलो. झंझावातमधला आहे की बघून रस्त्यावरील गर्दी कशास मी पाहण्यास गेलो, धुळीत बेवारशी कधीचे पडून माझेच प्रेत होते. आता मला सांगा, हे शक्य नाही की मी माझे प्रेत बघितले, हे काय केवळ चमत्कृती आणायची म्हणून हा भटांनी शेर लिहिलेला नाही आहे.
हं,
तर त्याच्यातनं त्या दार्शनिकता अशी येते की कोणीतरी बेवारशी माणूस त्याचं प्रेत धुळीत पडलेल्या गर्दी जमली आहे आणि कवी ते बघायला गेला म्हणजे, आणि आता त्यांनी त्याची सहानुभूती होती त्याच्याशी तो, आणि जणू काय मीच आहे असं त्याला वाटलं.
हं,
पण त्याच्या दुसरा दार्शनिकता अशी येते की आपण सगळे एकच आहोत, आपलं अस्तित्व, पूर्ण अस्तित्व जे आहे ते एकच आहे. वेगळे वेगळे आपण दिसतो तसे आपण नाही, आपण आतून जोडलेले गेलेले आहोत. आपण कोणीही पृथक पृथक वेगळे वेगळे असे नाहीत, हे एकाच चैतन्याचा आपण आविष्कार आहोत. ही आपली भारतीय दार्शनिकता त्याच्यामधून येते की, आणि किंवा असे म्हणू शकतो त्यांना एवढी सहानुभूती उसळून आली त्यांच्या हृदयात की त्यांनी त्या प्रेताशी स्वतःला आयडेंटिफाय केलं की अरे मीच आहे बहुतेक, असंही असू शकतं.
हं,
पण तरी एक फिलॉसॉफी त्यांची येत जाते. आणि असे अनेक शेर तुम्हाला शेवटपर्यंत प्रत्येक याच्यामध्ये असे शेर त्यांचे आढळतात. आता काव्यात्मक शब्दात लिरिकली सांगितलेली फिलॉसॉफी, तत्त्वज्ञान हे या गझल ह्या बहुरूपिणी विधेचे एक रूप आहे. आणि उर्दूमध्ये जर ही तरल म्हणजे जी फिलॉसॉफी की लिरिकली फिलॉसॉफी सांगणं हे तर फार म्हणजे गालिबचा शेर फारच प्रसिद्ध आहे की आह को चाहिए एक उम्र असर होने तक, कौन जीता है तेरे जुल्फ के सर होने तक.
हं, हं,
बाई गं, इतकं क्षणभंगूर आयुष्य आहे की तू तुझे मोकळे केस बांधून आंबाडा बांधून तेवढा तरी ते राहील का नाही आयुष्य, असाही अर्थ त्याच्यातून निघू शकतो. अर्थात गालिबच्या शेरांचे अनेकांनी अनेक अर्थ काढले, पण ही फिलॉसॉफी तो सांगतोय की हे इतकं क्षणभंगूर आहे आपलं जगणं, पण त्याला तो उदाहरण त्यात प्रतिमा वापरतोय ते मोकळ्या केस आणि ते बांधलेले केस वगैरे.
हं.
तर अशा प्रकारचं आहे. आणि ही फिलॉसॉफी हा भटांच्या गझलमधला एक दुर्लक्षित पैलू आहे असं मला वाटतं.
डबीर साहेब, कार्यक्रमाचा समारोप करायच्या आधी एक छोटासा प्रश्न विचारू इच्छितो तुम्हाला. हा एपिसोड आपण जेव्हा प्लॅन करत होतो तेव्हा तुम्ही मला सुचवलं की भटांचाच एक मिसरा आपण टायटल म्हणून वापरूया याचा, आणि त्याचे शब्द असे होते की मला शब्द भेटायाला गात गात आले, तर यामागची तुमची मनोभूमिका काय होती?
मिश्रा. हां, बरोबर बरोबर. मी सांगतो की सुरेश भटांचं निधन झाल्यानंतर त्या काळी काही इंटरनेट वगैरे नव्हतं म्हणजे, तर मी लेख वाचले होते अनेक पेपरमध्ये वगैरे लेख आले होते अनेकांनी, आणि त्याच्यात असं मी माझ्या वाचनात आलं की भटांनी जाण्यापूर्वी मरणाच्या काही दिवस, मृत्यूच्या काही दिवस अगोदर त्यांनी आपल्या कोणा मित्रांना वगैरे कळवलं होतं आणि 2-3 शेर कळवलं होते की त्यांची ती अपुरी गझल, ते सध्या ती गझल लिहित होते म्हणजे.
हं, हं. हं.
तर त्याचा मतला असा होता की भर उन्हात आले काही पावसात आले, भर उन्हात आले काही पावसात आले, मला शब्द भेटायाला गात गात आले.
हं.
आणखीन 1-2 शेर होते, पण ते मी हा मतला मी लिहून ठेवला होता कुठेतरी वाचल्यानंतर आणि तो माझ्याकडे होता.
हं.
त्याच्यानंतर 2008 साली मी खयाल हा संग्रह काढला, तर त्याच्यात म्हणजे शेवटचा भाग हे दोन काही पानं म्हणजे सुरेश भटांना समर्पित, असं ते गेल्यानंतर मी जे काही लिहिलं होतं किंवा असा काहीतरी त्याचा एक भाग मी केला होता.
हं. हं. हं.
तर त्यावेळा मला आठवलं की भटांची ही गझल अपुरी राहिलेली आहे, शेवटची गझल. आणि एक माझ्या मनात विचार आला की आपण प्रयत्न करूया का, गुरुदक्षिणा म्हणा की भटांची राहिली, एवढा मी मोठा नाही आहे की भटांची गझल मी पूर्ण केली असं म्हणण्या इतका तसा माझा काही दावा नाही, पण मला तो मतला आवडला होता आणि ते मीटर पण खूप छान होतं म्हणजे.
गुरुदक्षिणाच होती एक. हं.
तर मात्रिक छंद आहे, सहसा भटांनी मात्रिक छंद वापरले नाहीत, पण तो मतला माझ्याकडे होता आणि मी प्रयत्न केला, तर ती गझल पूर्ण केली आणि एक भटांचं संस्मरण म्हणून ती गझल आज ऐकवावी म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की ते शीर्षक आपण करूया.
हं.
त्याचे काही शेर मी ऐकवतो की भर, हा भटांचाच मतला आहे की भर उन्हात आले काही पावसात आले, मला शब्द भेटायाला गात गात आले.
इर्शाद. इर्शाद. हं.
दुःख तुझे माझे जेव्हा जाहले जगाचे, दुःख तुझे माझे जेव्हा जाहले जगाचे, सांत्वनास तेव्हा आपुल्या किती हात आले. किंवा हा बघा की कधी कधी बोलायाचे टाळले जरी मी, कधी कधी बोलायाचे टाळले जरी मी, शब्द मुके होऊन माझ्या आसवात आले. रात्र कालची मी सारी बोललो स्वतःशी, रात्र कालची मी सारी बोललो स्वतःशी, भास तुझे होते काही चांदण्यात आले, मला शब्द भेटायाला गात गात आले.
हो, हो.
फेडलेस देणे माझे तू असे खुबीने, फेडलेस देणे माझे तू असे खुबीने, हसण्यात आले काही लाजण्यात आले.
हो, हो.
आणि शेवटचं शेर मिळालं तर मी भटांना उद्देशून असं म्हणतोय की दूर दूर जाताना तू, दूर दूर जाताना तू बघ वळून मागे, दूर दूर जाताना तू बघ वळून मागे, तुझेच हे अश्रू माझ्या लोचनात आले, तुझेच हे अश्रू माझ्या लोचनात आले, भर उन्हात आले काही पावसात आले, मला शब्द भेटायाला गात गात आले. तर भटांचं संस्मरण करून हा एपिसोड आम्ही इथेच संपवतो. भटांचे हे काही दुर्लक्षित राहिलेले पैलू आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला, तरलता आणि दार्शनिकता, आणि भटांची एक अपुरी गझल मी पूर्ण करायचा प्रयत्न केला. हा एपिसोड आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला खूप समाधान देतील. धन्यवाद.
धन्यवाद.